सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनलवर. जसजसं आपलं वय वाढत जातं तसतशी आपल्या शरीराची दुखणी वाढत असतात. चाळीशी नंतर आपल्या शरीरात अनेक नैसर्गिक बदल होतात, जसं की हाडं कमकुवत होणे, आपली पाठ दुखते, कंबर दुखते, त्याचप्रमाणे सांधेदुखीचे आजार देखील वाढतात आणि आपल्या डॉक्टरांच्या वाऱ्या देखील वाढतात. त्यावेळी डॉक्टर सुद्धा आपल्याला सांगतात की व्यायाम करणे अतिशय आवश्यक आहे. म्हणून चाळीशी नंतरचे अनेक सोपे असे व्यायाम आहेत की जे केल्यामुळे तुमचं आरोग्य अगदी छान व्यवस्थित राहील. 45व्या 50व्या वयामध्ये सर्व व्यायाम किंवा yoga हे सहज आणि सोपं व्यवस्थित करणं आवश्यक आहे. म्हणून आज मी तुम्हाला असे व्यायाम प्रकार सांगणार आहे की जे तुम्ही अगदी 60-70 वयापर्यंत आरामात करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनेल सबस्क्राईब देखील करा. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्ही कम्फर्टेबल आसनामध्ये बसायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात बाजूने घेऊन असे एकमेकांमध्ये गुंफून शरीराला छान असा आळस द्यायचा आहे या पद्धतीने. चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला हात शेक करायचे आहेत, अगदी असे सिंपल. चेहऱ्यावर छान स्माईल ठेवायचे आहे. त्यानंतर हात समोर, मागे, पुढे असे फिंगर्स वळवायचे आहेत. त्यानंतर व्यवस्थित पाहून माझ्यासोबत करायचं आहे अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर खांद्यावर आरामात करायचं आहे. अगदी सोपे सोपे व्यायाम प्रकार मी सांगणार आहे. त्यानंतर हात या पद्धतीने करायचे आहेत, अरेस्ट आणि पुन्हा 2, आरामात, 3, 4, 5. त्यानंतर दोन्ही हात खांद्यावर ठेवून शोल्डर स्ट्रेच द्यायचा आहे. तुम्हाला शक्य होईल तेवढंच ताणायचं आहे, अगदी आरामात. प्रत्येक वेळी आपल्याला 5-5 सेट करायचे आहे. 1, 2, 3, 4, 5. त्यानंतर हात गुडघ्यावर ठेवून आपण मानेचे स्ट्रेच करणार आहोत. पुढे मागे आरामात.
2. त्यानंतर डावीकडे, उजवीकडे, पुन्हा डावीकडे, उजवीकडे. त्यानंतर आपल्याला मान गोल फिरवायचं आहे आरामात, अजिबात झटके द्यायचे नाहीयेत. मान लचकू शकते. पुन्हा डावीकडून उजवीकडे, अँटी क्लॉकवाईज. छान. त्यानंतर दोन्ही हात गुडघ्यांवर आणि छान या पद्धतीने फिरवायचं आहे. त्यावेळी बघा माझे शोल्डर मागे जात आहेत. 2, 3, 4, 5. त्यानंतर पुन्हा उलट. 1, 2, 3, 4, 5. छान आरामात स्ट्रेच करायचं आहे. त्याच्यानंतर बघा डावा हात उजव्या गुडघ्यावर आणि उजवा हात मागे ट्विस्ट करायचा आहे. या पद्धतीने जास्तीत जास्त ट्विस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर उजवा हात डाव्या गुडघ्यावर आणि डावा हात मागे. छान आपली कंबर ट्विस्ट होते. त्यानंतर पुन्हा एकदा 1, 2, 3. छान कमरेला व्यवस्थित आपला आराम मिळतो आणि कंबर लवचिक होण्यास मदत होते. त्यानंतर बघा डावा हात डाव्या बाजूला या पद्धतीने ठेवायचा आहे आणि उजवा हात जास्तीत जास्त बेंड करायचा आहे, आपल्याला बेंड व्हायचं आहे. बघा छान स्ट्रेच मिळतो पूर्ण शरीराला. त्यानंतर पुन्हा एकदा आपण करणार आहोत आरामात. सर्व व्यायाम प्रकार हे आरामात आणि तुम्हाला शक्य होईल तेवढेच करायचे. जर तुम्हाला खाली बसणं शक्य होत नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा सगळे व्यायाम प्रकार करू शकता. त्यानंतर बघा छान व्यवस्थित बसून घ्यायचे, दोन्ही पाय असे फाकवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला उजवा हात डाव्या पायाला आणि डावा हात उजव्या पायाला लावायचा आहे. या पद्धतीने तुमचा हात पोहोचत नसेल तर जिथपर्यंत पोहोचतो तिथपर्यंतच तुम्ही हात टेकवायचे आहेत आणि नंतर हळूहळू हात पायापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
या पद्धतीने. त्यानंतर दोन्ही हात एकाच पायावर असा पाय पकडून जास्तीत जास्त वाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. डावा पाय तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढंच वाकायचं आहे. त्यानंतर आपण चक्की चलनासन करणार आहोत. हात गुंफायचे आहेत आणि ज्याप्रमाणे पूर्वी लोक जाताने धान्य दळायचे त्या पद्धतीने फिरवायचं आहे, म्हणून याला चक्की चलनासन असे म्हणतात. अँटी क्लॉकवाईज या पद्धतीने आरामात सर्व हालचाली करायच्या आहेत. यामुळे हाडांना व्यवस्थित व्यायाम मिळतो. चक्की चलनासनाचे तर खूप फायदे आहेत, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. खूप छान. त्याच्यानंतर आपल्याला आरामात खाली झोपायचं आहे या पद्धतीने. हा छान रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला पवनमुक्तासन करायचे आहे. त्यासाठी आधी अर्ध पवनमुक्तासन करायचं आहे. बघा, डावा पाय गुडघ्यात वाकवायचा आहे, त्याचवेळी हात या पद्धतीने गुंफायचे आहेत आणि मान जास्तीत जास्त वर, पुन्हा खाली. आता उजवा पाय होल्ड, जेवढं शक्य होईल तेवढं होल्ड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा. त्यानंतर आपण पवनमुक्तासन करायचं आहे. दोन्ही पाय एकत्र गुडघ्यामध्ये फोल्ड करून असे पोटावर आणायचे आहेत. त्यानंतर दोन्ही हात एकमेकांनी मांडे घट्ट पकडायचे आहेत आणि मान जास्तीत जास्त वर. होल्ड. 1 2 3 4 5 खाली. त्यानंतर पाय जास्तीत जास्त वर घ्यायचा आहे. 1, त्यानंतर दुसरा पाय, 2, 1, 2, असं आपल्याला 3 वेळा करायचं आहे. आपल्याला बसून पायांना स्ट्रेच द्यायचा आहे. पाय बघा पुढे मागे पुढे मागे पुढे मागे. त्यानंतर पायाची जी बोटं आहेत त्यांना देखील आपल्याला रिलॅक्स करायचं आहे. त्यानंतर हात गुडघ्यावर ठेवून पाय छान हलवायचे आहेत. या हालचाली खूप मनोरंजक पण वाटतात आणि आपल्याला छान व्यायाम पण मिळतो, सर्व शरीराला ताण मिळतो. त्यानंतर पाय जवळ घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. पुन्हा पुढे. आपल्याला जेवढं जवळ घेणं शक्य होईल तेवढेच जवळ घ्यायचं आहे. पुन्हा पाय हळूच पुढे घ्यायचे आहे आरामात. त्यानंतर असेच पुढे घेऊन छान असं वळायचं आहे आणि आपली बटरफ्लाय पोज करायची आहे या पद्धतीने. खूप छान. त्यानंतर भद्रासन. छान आरामात बसायचंय. आता आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. शेवटचा टप्पा म्हणजे आपण छान असं pranayam करणार आहोत. आरामात हातांची ज्ञानमुद्रा, तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या आसनात तुम्ही बसायचं आहे. आपण सुखासनात बसलेलो आहोत. डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. आपण श्वास एकास दोन या प्रमाणात घेणार आहोत. बघा,
श्वास घ्या. 1, 2, 3, 4. सोडा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे
1, 2, 3, 4.
आणि सोडा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
पुन्हा एकदा घ्या
1, 2, 3, 4.
आणि सोडा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7. श्वास घ्या. 1, 2, 3, 4. सोडा. 1, 2, 3, 4, 5, 6.
आता आपण 7 वेळा ओम म्हणणार आहोत. माझ्याबरोबर तुम्ही देखील म्हणायचं आहे. दीर्घ श्वास घ्या.
शांत रिलॅक्स बसा. आपल्याला आतल्या ऊर्जेचा अनुभव घ्यायचा आहे. मनात सर्वत्र शांतता पसरलेली आहे. हळूच डोळे उघडायचे आहेत. तर आज आपण सहज, सुंदर आणि सोपा असा व्यायाम प्रकार केलेला आहे की जो तुम्ही रोज 12 ते 15 मिनिट केला तर तुमचं शरीर छान, सुदृढ, फ्रेश आणि ताजंतवानं राहील. तसेच गोळ्या घेणं आणि डॉक्टरांच्या वाऱ्या देखील कमी होणार आहेत. तर मग कराल ना रोज अशी सुरुवात? व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला काही फरक पडला आहे का. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.